नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. विठुरायाच्या भक्तीला शब्दरूप देणारी कविता ऐश्वर्या कवडे यांची इंडियन पोलीस मित्र भारतसाठी खास सादरीकरण. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होत भक्तीच्या भावमय प्रवाहात शब्दांनी वाहणारी एक हृदयस्पर्शी कविता आणि त्या कवितेला मिळालेला एक नवा संदर्भ. कवयित्री ऐश्वर्या कवडे यांनी अलीकडेच सादर केलेल्या विठुरायांवर आधारित कविता आता इंडियन पोलीस मित्र भारत या सामाजिक संस्थेच्या प्रेरणादायी कार्याला समर्पित स्वरूपात सादर करण्यात आली आहे.
आज वारकऱ्यांची ओढ शिगेला पोहोचली आणि माऊलीची पालखी येऊन दिंडी पंढरपुरात स्थिरावली. नमस्कार, मी ऐश्वर्या शिवाजी कवडे आपल्यासमोर पंढरीची वारी आणि विठुरायाच्या दर्शनाची ओढ माझ्या कवितेतून एकवटण्याचा छोटा प्रयत्न केला आहे. ती कविता माझे आई वडील, पंढरीचा विठुराया आणि सर्व वारकऱ्यांचरणी अर्पण करते आणि या कवितेच्या माध्यमातूनच सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देते. गुरु माऊली तू विठू माऊली, घेता नाम तयाचे जनी जागली. गुरु माऊली तू विठू माऊली, घेता नाम तयाचे जनी जागली. जाता पंढरीसी झालो रे भाऊक, जाता पंढरीसी झालो रे भाऊक, तुझ्या ओढीने हरपली तहान भूक, तुझ्या ओढीने हरपली तहान भूक. लागे दर्शनाची ओढ जेव्हा येई पंढरी जवळ, लागे दर्शनाची ओढ जेव्हा येई पंढरी जवळ, पायी वारी करीती लहान थोर, पायी वारी करीती लहान थोर, ज्ञानबा तुकारामाचा जय जयकार. माऊली माऊली उच्चारून साद घाली एकमेका सारे जण, माऊली माऊली उच्चारून साद घाली एकमेका सारे जण. कुणी जातो अनवाणी तर कोणी आजोबांच्या खांद्यावर बैसून, कुणी ओळखीचे तर अनोळखीही कुणी, कुणी ओळखीचे तर अनोळखीही कुणी, तरीही चालती सोबत घेती एकमेका सांभाळून. चाले वारी दिवसेंदिवस वारकऱ्यांचा एकच ध्यास, चाले वारी दिवसेंदिवस वारकऱ्यांचा एकच ध्यास, विठू दर्शनाची लागली आस. ध्यानी मनी भगवंत दिसे, वारकरी भजन कीर्तनात दंग असे. ध्यानी मनी भगवंत दिसे, वारकरी भजन कीर्तनात दंग असे. मनी साठवूनी माऊलीचा थाट, मनी साठवूनी माऊलीचा थाट, सारे चालती पंढरीची वाट, सारे चालती पंढरीची वाट. रामकृष्ण हरी.
या कवितेतून केवळ विठ्ठल भक्तीच नव्हे तर भक्तीमधून प्रकट होणारी सकारात्मक श्रद्धा आणि समाजात चांगुलपणाचे बीज पेरणाऱ्या संस्थेच्या कार्यावर एक सुंदर प्रकाश टाकण्यात आला आहे. इंडियन पोलीस मित्र भारत ही संस्था सामाजिक सलोखा, कायदा संयम आणि सामूहिक जागृती यासाठी कार्यरत आहे. या कार्याची प्रेरणा भक्तीमधून मिळावी यासाठी ही कविता म्हणजे एक वेगळं रूप आहे.
कवयित्री ऐश्वर्या कवडे यांनी आपल्या भावना शब्दात गुंफताना सांगितले, विठुरायावरची ही कविता माझ्या मनात होती, पण ती इंडियन पोलीस मित्र भारत या संस्थेसाठी सादर करताना मला वाटले की भक्ती आणि चांगुलपणाचे हे सूत्र आज समाजात जास्त गरजेचे आहे. लवकरच ही कविता संस्था आयोजित करत असलेल्या कार्यक्रमांमध्ये अधिकृतपणे सादर केली जाणार असून सोशल मीडिया व माध्यमांपर्यंत पोहोचवली जाईल. या विशेष सादरीकरणाबद्दल संस्थेचे संस्थापक व सदस्यांनी कवयित्रीचे मनपूर्वक अभिनंदन करत भावनिक शब्दात कृतज्ञता व्यक्त केली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.